जागा दाखवून द्या असे आवाहन त्यांनी केले.
नाही, मी मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की आपले जे नगरसेवक, आता अर्थात माजी नगरसेवक, कारण टर्म संपलेली आहे, पण मला खात्री आहे की पुन्हा एकदा ते जिंकून येतील आणि जास्तीत जास्त मताधिक्याने जिंकून येतील. कारण आता पण मी जिथे फिरत आहे, आपण सर्व आज आलेला आहात. खूप लोकांना असं वाटत होतं की नवी मुंबई असेल, ठाणे असेल, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ इथून शिवसैनिकांची मनस्थिती काय. म्हणजे आता पण बाहेर फिरत असताना मी जिथे जिथे जात आहे, आता पश्चिम महाराष्ट्रात होतो, कोकणात होतो, मराठवाड्यात होतो, सगळ्यांचं लक्ष आपल्या जिल्ह्यावर लागलं. आणि त्यांना हेच सांगितलं मी की तुम्ही बघायचं असेल हिंमत म्हणजे काय असते, तर तुम्ही माझ्या ट्विटरवर जाऊन जे नवी मुंबईतून मला भेटायला आलेले आहेत, मीरा भाईंदर असेल, कल्याण डोंबिवली, पण खास करून आपण सर्व ह्यांचा फोटो बघा आणि ह्यांनी टाकलेले फोटो बघा. ह्याला बोलतात ताकद, हिंमत आणि जिद्द. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थात मातोश्री तुमचं घरच आहे. मागच्या वेळी तुम्ही जेवढे आलेले त्याच्याहून दुप्पट आलेला आहात. मला खात्री की पुढच्या वेळी आल्यानंतर इथे जेवढेही लोक येतात, ह्या हॉलचं एक वैशिष्ट्य आहे की कितीही लोक आले, 50 आले, 100 आले, 200 आले, तरी सगळे मावतात. पण हे वाढत जाणार आहे. एक महत्वाचं की तुमचं प्रेम हे असंच राहू द्या, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की शिवसेनेला एकटं पाडण्याचा प्रयत्न होतो, आम्हाला सर्वांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतो, पण मी कधी आम्ही बोलत नाही, कारण हे आपण आणि आपलं परिवार आहे. आणि आपल्याला एकटं पाडण्याचा प्रयत्न जेव्हा होत असतो तेव्हा आपल्याला महाराष्ट्राची जनताच सांभाळून घेत आहे. जर आपण बघितलं असेल, आता पण मी जिथे जिथे गेलो, सावंतवाडी असेल, आजरा असेल, कोल्हापूर असेल, पाटण असेल, तुफान प्रतिसाद होता, उत्स्फूर्त प्रतिसाद होता. पण मी एवढंच बघत होतो तिथे की शिवसैनिक तर होते, आपले कार्यकर्ते होते, पण तिकडची स्थानिक जनता देखील आपल्यासोबत उभी आहे. म्हणजे जे अराजकीय असतात, राजकीय लोकांना कसं साधारणपणे माहिती असतं की गद्दारी कोणी केली आहे, कशी झाली आहे, काय प्रसंगी झालेली आहे, पण जे अराजकीय लोक आहेत त्यांना देखील माहिती आहे. आणि उद्धव साहेबांबद्दल त्यांच्या मनात खूप प्रेम आहे. मी असंच भाषण देत असताना वगैरे जेव्हा बघायचो आजूबाजूला, तेव्हा बाल्कनीमध्ये, गच्च्यांमध्ये, आणि काय असतं की हा क्राऊड आपल्याला साधारणपणे कसं चेहऱ्यावरनं ओळखता येतं की ऐकत आहे की नाही. काही काही लोक नुसतं उभं राहायचं असतात म्हणून असतात, काही काही लोक फोटो काढायला येतात, पण काही काही लोक जे मन लावून ऐकतात त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं आणि ते मला वातावरण दिसत होतं. आता मी मागच्या वेळी सांगितलेलं, तुम्ही यावेळी अजून दुप्पटीने आलेले, पुढच्या वेळी मला वाटतं अजून पुढच्या आठवड्यात मोठ्याने याल, पण खरं तर मला तिथे बोलवा. आणि
लोक म्हणतात की आदित्य साहेब किंवा उद्धव साहेब भेटत नाहीत, ते सहज उपलब्ध व्हायला पाहिजेत या मताचा मी सुद्धा आहे. आणि मला दाखवून द्यायचं असं होतं की या ठिकाणचे ज्येष्ठ शिवसैनिक असतील, महिला वर्ग असेल, या ठिकाणी पदाधिकारी असतील, फक्त ऐरोली विभागाचे, ज्यांना उद्धव साहेबांना किंवा आदित्य साहेबांना मातोश्रीवर जाऊन आपल्या पंढरीचं दर्शन घ्यावं असं प्रत्येकाच्या मनामध्ये होतं. आणि मी अशा अचानक ठरवलं की आज जायचं, म्हणजे तिथेही कोणाची वेळ घेतली नाही आणि कसली कोणाला कल्पना नाही देता, म्हणजे आदित्य साहेब असतील, उद्धव साहेबांना मी जायचं ठरवलं की हे लोक बोलतात ते त्यांचं वाक्य मला खोडायचं होतं. आणि म्हणून सहज या ठिकाणी मला ज्याला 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 सांगता आलं त्यांना त्यांना सांगितलं आणि ते ते मंडळी ज्यांना मी कळवलं, त्यांना माहीत पडलं, ते सगळी मंडळी तयार झाली आणि विदिन 2 आवर्स म्हणजे 2 तासामध्ये आम्ही सगळी माणसं एकत्र आलो. आदित्य साहेबांना उद्धव साहेब नसल्या कारणाने भेटू शकले नाही, पण आदित्य साहेब भेटले. आदित्य साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही सुद्धा त्यांना विनंती केली की आपण जो झंझावत या ठिकाणी करताय त्या झंझावताला जनता खऱ्या अर्थानं आपल्याला मदत या ठिकाणी करते किंवा आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देते. तसंच आमच्या ऐरोली विभागात किंवा बेलापूर विभागात सुद्धा आपली निष्ठा यात्रा व्हावी अशी आम्ही त्यांना विनंती आणि त्यांनी आमची विनंती मान्य सुद्धा केली. आमच्या महिला वर्ग, आमचे ज्येष्ठ नागरिक यांनी त्यांना विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिली आणि सदैव या पंढरीत माऊलीचा आशीर्वाद राहील आणि तो राहिला पाहिजे अशा प्रकारची विनंती आम्ही पांडुरंगाला करतोय. आणि ती प्रेमापोटी त्या पंढरीवरून आणलेली भेट या आदित्य साहेबांनी स्वीकारली आणि प्रत्येकाजवळ वैयक्तिक संवाद त्यांनी साधला. तुमच्या या निष्ठेला मोल नाही असं आदित्यने सांगितलं. तुमच्या निष्ठेची किंमत नक्कीच भविष्यात गणली जाईल असं सुद्धा आदित्य साहेबांनी सांगितलं. आणि इथल्या लोकांना मी सांगेन की खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्ही जे पाठबळ आदित्य साहेबांना किंवा उद्धव साहेबांच्या पाठी किंवा शिवसेनेच्या चार अक्षराच्या मध्ये त्याचं कुठेतरी चीज या ठिकाणी निश्चित स्वरूपात होईल आणि येणाऱ्या भविष्यात शिवसेना ही चार अक्षरं फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन आणि पुन्हा तितक्याच उमेदीनं तितक्याच ताकदीनं उभी राहील असे मी या ठिकाणी सांगेन. त्यांनी त्रास दिला किंवा ज्यांना आपण मोठं केलं त्यांच्या मागे आपली ताकद खर्ची करण्यापेक्षा आता आपण नव्या तरुणांना, नव्या उमेदीला या ठिकाणी संधी देऊ. हे खरंच त्यांचं मला पटलं की जे गेले त्यांना जाऊ द्या आणि जे राहिलेत त्यांना सोबत घेऊन जो सोबत येईल त्याला आणि जो येणार नाही त्याच्याशिवाय आपण मार्गक्रमण करूया आणि शिवसेनेला उभारी देऊया आणि तुमच्यासारख्या नेतृत्वाची, तुमच्यासारख्या तरुण नेतृत्वाला या ठिकाणी निश्चित स्वरूपात आता वाव मिळणार आहे. आणि असाच आशीर्वाद ज्येष्ठांना सांगितलं की असाच आशीर्वाद तुमचा शिवसेना चार अक्षराच्या पाठी असू द्या असंही त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करताना सांगितलं.